जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतोय तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण म्हणी आणि त्यांचा अर्थ बघणार आहोत. खूप महत्त्वाचा व्हिडिओ ठरणार आहे विद्यार्थी मित्रांनो. GMC भरती आणि पोलीस भरतीला सुद्धा हा महत्त्वाचा व्हिडिओ ठरणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, सुरुवात करूया म्हणी आणि त्यांचा अर्थ. तर बघा, पहिला प्रश्न आहे आपला, सर्वस्व पणाला लावणे. ठीक आहे, सर्वस्व पणाला लावणे या म्हणीचा योग्य अर्थ सांगा. काय असेल? तर आपलं उत्तर आहे सर्व शक्य मार्गाचा अवलंब करणे. ठीक आहे, सर्व शक्य मार्गांचा अवलंब करणे. नेक्स्ट बघा, दुसरं आहे सोन्याचे दिवस येणे. सोन्याचे दिवस येणे म्हणजे काय? या म्हणीचा योग्य अर्थ कोणता आहे? तर अतिशय चांगले दिवस येणे. ठीक आहे, नेक्स्ट बघा, त्यानंतर आपलेच दात आपलेच ओठ या म्हणीचा योग्य अर्थ सांगा. ठीक आहे, आपलेच दात आणि आपलेच ओठ म्हणजे काय? तर आपल्याच माणसाने चूक केल्यास अडचणीची परिस्थिती निर्माण होते. ठीक आहे, आपल्याच माणसाने जर चुका केल्यास अडचणीची परिस्थिती निर्माण होते, म्हणजेच आपलेच दात आणि आपलेच ओठ, हे लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. त्यानंतर बघा, चौथा प्रश्न आहे, पुढील मन पूर्ण करा. गरज सरो रिकामी जागा मरो. तर काय येणार रिकाम्या जागेमध्ये? तर वैद्य मरो. ठीक आहे, ही म्हण खूपदा मराठी ग्रामरमध्ये विचारण्यात आली विद्यार्थी मित्रांनो, खूप महत्त्वाची आहे, सर्व म्हणी खूप महत्त्वाच्या आहेत. नेक्स्ट बघा, त्यानंतर सीतावरून भाताची परीक्षा या म्हणीचा योग्य अर्थ सांगा. ठीक आहे, सीतावरून भाताची परीक्षा करणे म्हणजेच काय, त्याचा योग्य अर्थ काय होतो? तर वस्तूच्या लहान भागावरून संपूर्ण वस्तूची परीक्षा करणे. बरोबर आहे, वस्तूच्या लहान भागावरून संपूर्ण वस्तूची परीक्षा करणे. नेक्स्ट बघा, अति तिथे माती या म्हणीचा योग्य अर्थ सांगा. ओके, अति तिथे माती म्हणजे काय? तर कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा शेवटी नुकसानकारकच असतो. ठीक आहे, अति तिथे माती आपण म्हणतो. त्यानंतर असतील सीते तर जमतील भूते. बघा, खूप महत्त्वाची म्हण आहे, असतील सीते तर जमतील भूते म्हणजेच काय? तर एखाद्या माणसाकडून फायदा होणार असला की त्याच्या भोवती माणसे गोळा होतात. बरोबर आहे, रोजचं उदाहरण आहे, आपल्या दैनंदिन जीवनातलं उदाहरण आहे विद्यार्थी मित्रांनो. जर एखाद्या माणसाकडे पैसे असेल खूप सारे तर खूप माणसे त्याच्या भोवती जमा होतात, लळा लावतात. ओके, नेक्स्ट बघा, त्यानंतर अतिशहाणा त्याचा बैल रिकामा या म्हणीचा योग्य अर्थ सांगा. अतिशहाणा त्याचा बैल रिकामा म्हणजेच काय? जो मनुष्य फार शहाणपणा करायला जातो त्याचे मुळीच काम होत नाही, बरोबर आहे ना? जो मनुष्य खूप शहाणपणा करायला जातो त्याचे मुळीच काम होत नाही. नेक्स्ट आहे त्यानंतर आपलेच दात आणि आपलेच ओठ. ठीक आहे, आपलेच दात आणि आपलेच ओठ हे म्हण रिपीट झाली विद्यार्थी मित्रांनो. काय होणार? आपल्याच माणसाने चूक केल्यास अडचणीची परिस्थिती निर्माण होते. त्यानंतर बघा, ह्या सगळ्या म्हणी विद्यार्थी मित्रांनो एक्झाममध्ये विचारलेल्या आहेत, सिलेक्टेडच मी काढलेल्या आहे. अजून आपण म्हणीवरचे व्हिडिओ समोर बघूया. ठीक आहे, तर बघा, अंथरूण पाहून पाय पसरावे या म्हणीचा योग्य अर्थ सांगा. तर काय होणार? आपली ऐपत पाहून वागावे. ठीक आहे, आपली ऐपत जी आहे ते पाहूनच आपण वागलं पाहिजे. नेक्स्ट आहे त्यानंतर इकडे आड तिकडे विहीर या म्हणीचा योग्य अर्थ सांगा. इकडे आड आणि तिकडे विहीर म्हणजेच काय? दोन्ही बाजूनी सारखीच अडचणीची स्थिती निर्माण होणे किंवा परिस्थिती निर्माण होते. दोन्ही बाजूनी सारखीच परिस्थिती, अडचणीची परिस्थिती निर्माण होणे. त्यानंतर बघा, उचलली जीभ लावली टाळ्याला या म्हणीचा योग्य अर्थ सांगा. काय होणार? उचलली जीभ आणि लावली टाळ्याला म्हणजे दुष्परिणामाचा विचार न करता काही बोलणे, काही पण बोलणे, दुष्परिणामाचा विचार न करता. आणि त्याच्यानंतर आहे उडाला तर कावडा बुडाला तर बेडूक या म्हणीचा योग्य अर्थ सांगा. ठीक आहे, उडाला तर कावडा आणि बुडाला तर बेडूक म्हणजेच एखाद्या गोष्टीची परीक्षा होण्यासाठी काही काळ वाट पाहावी लागते, बरोबर. त्यानंतर बघा, एका हाताने टाळी वाजत नाही हे तर सगळ्यांनाच माहिती आहे. या म्हणीचा अर्थ काय आहे की दोघांच्या भांडणात पूर्णपणे एकट्यालाच दोष देता येत नाही. ओके, आणि शेवटचा प्रश्न आहे आपला, एक ना धड भाराभर चिंध्या या म्हणीचा योग्य अर्थ सांगा. काय असेल? काय आहे? एकाच वेळी अनेक कामे करायला घेतल्याने सर्वच कामे अर्धवट होण्याची अवस्था होणे. एक ना धड भाराभर चिंध्या म्हणजे एकही काम पूर्ण न होणे. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 15 म्हणी बघितल्या विद्यार्थी मित्रांनो, आणि ज्या सिलेक्टेड आहे एक्झाममध्ये विचारण्यात आल्या होत्या त्याच म्हणी मी घेतल्या. पुढच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण 15 म्हणी बघूया.